चालू करू. नमस्कार, मी गजानन ऑटोमोबाईल्स सातारा शाखा कराडमधून बोलतोय. आपल्या ज्या अशोक लेलँडची जे पूर्ण प्रोडक्ट आहेत, त्यासाठी आपण एक स्कीम लॉन्च केलेली आहे लकी ड्रॉ म्हणून. त्या स्कीममध्ये कसं राहणार आहे, जे फर्स्ट विनर आहेत, जे आमची गाडी परचेस करतील, त्यांच्यामधून आम्ही निवडक जे ग्राहक आहेत त्यांच्यातून आम्ही लकी विनर निवडून त्यामध्ये आपले जे ग्राहक आहेत त्यांना आपण पहिलं आपलं बक्षीस राहणार आहे की टू व्हीलर, त्यानंतर आपलं वॉशिंग मशीन, फ्रीज, त्याचबरोबर LED TV असे प्रोडक्ट राहणार आहेत अशोक लेलँडच्या कुठलेही मॉडेल खरेदी केल्यानंतर. त्याचबरोबर ही स्कीम 1 ऑगस्ट 2025पासून जोपर्यंत आपली दिवाळी आहे तोपर्यंत आपली ही स्कीम चालू राहील.
तुमचा पत्ता सांगा.
पत्ता आपला गजानन ऑटोमोबाईल सातारा शाखा कराड, आटके टप्पा, नारायणवाडी फाटा, कराड. बरोबर. त्याचबरोबर आपण जे मराठा समाज आहे त्यांच्यासाठी अण्णासाहेब पाटील महामंडळ व जे आपले नव उद्योजक आहेत त्यांच्यासाठी CM योजना, ज्यातून 20%, 25%, 30%, 35% असे सबसिडीचा जो स्लॅब आहे, त्याचबरोबर PM योजना, अशा अनेक योजनेतून कमी व्याजदर, 6 वर्ष, 7 वर्ष फंडिंग अशा पद्धतीने आपण कर्ज करून देत आहोत. या स्कीमचा लाभ देत आहोत कस्टमरला.